तानाजी मुटकुळेचं करायचं काय? तानाजी मुटकुळेचं करायचं काय?
माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचं, माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचं.
त्या तानाजी मुटकुळ्याचं करायचं काय? तानाजी मुटकुळ्याचं करायचं काय?
आपण SDM कार्यालय येथे हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी जो आमच्या पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जे आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे त्या संदर्भात आम्ही आज शिवसेना, युवासेना सर्व पदाधिकारी यांनी निवेदन देऊन या आक्षेपार्ह जे वक्तव्य केले त्याच्याबद्दल आम्ही आज निषेध नोंदवत आहोत. तानाजी मुटकुळे यांनी आपल्या मतदारसंघात लक्ष द्यावे, इतर परत लक्ष देता आमच्या पक्षप्रमुखावर बोलण्याकरता आपण जो आपल्या मतदारसंघातला विकास आहे तो बघावा. आपल्याच पक्षातील काही लोकांनी, सहकारी मित्र पक्षाच्या काही लोकांनी काही दिवसाखाली आपल्याबद्दल ट्विट केलं होतं, ते ट्विट लक्षात घ्यावा आपण बी की त्यांनी काय ट्विट केलं होतं, काय धोत्रात काहीतरी बोलले होते ते. तर त्या तुम्ही इतरत्र पक्षप्रमुख आहेत ते शिवसेनेचे, इतक्या मोठ्या माणसाबद्दल बोलण्याकरता आपण आपल्या मतदारसंघातल्या विकासावर लक्ष देऊन लक्ष द्यावं. आक्षेपार्ह वक्तव्य करून चर्चेत येण्याकरता आपण जो काही मतदारसंघाचा, हिंगोली मतदारसंघाचा विकास आहे त्याच्यावर लक्ष दिलं तर बरं होईल, असा आमचं तुम्हाला एक सल्ला आहे. तरी आपण जो वक्तव्य केला आहे तुम्हाला एकच सांगू इच्छितो, तुम्ही लवकरात लवकर जर माफी नाही मागितली तर आम्ही तुम्हाला हिंगोली जिल्ह्यात शिवसेना व युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आपणास कुठेच फिरू देणार नाही. तुम्ही दिसताल तिथं आम्ही तुमच्या तोंडाला काळं फासू, एवढंच तुम्हाला सांगतो. लवकरात लवकर माफी मागा, अन्यथा आम्ही तीव्र अजून तुमच्या या वक्तव्याबद्दल आंदोलन करू.
युतीच्या काळामध्ये तुम्ही सुद्धा त्यांचं काम केलेलं आहे, तुम्ही सुद्धा त्यांना निवडून दिलेलं आहे, काय सांगा?
युतीच्या काळामध्ये आम्ही काम केले त्याचा आज आम्हाला पश्चाताप होतो. या भाजपनं आमच्या पाठीत खंजीर खुपसलं, ह्याच्याबद्दल आम्हाला आज तीव्र, तीव्र असा राग आहे. आम्ही येणाऱ्या लोकसभेत तर आम्ही दाखवूनच दिलं, तर येणाऱ्या विधानसभेत सुद्धा आम्ही त्यांना दाखवून देऊ की धोका देण्याचे परिणाम काय असतात.